हाय हॅलो नमस्कार, मी शुभांगी. आज आपण करणार आहोत डाळीचं पीठ पेरून भोंगी मिरची. थोडं तेल टाकले कढईत, थोडंसं तेल टाकले. तेल जरा गरम झाल्यानंतर जिरे जिरे घातलेत. जिरे चांगले फुलू द्यायचे. त्यात लसूण लसूण चेचून टाकलाय, शेंगदाण्याचा कूट घातलाय दोन चमचे. छान हलवून घ्यायचं. खूप मस्त होते ही भोंगी मिरची. हा चटणी लाल तिखट म्हणजे घरची चटणी आमची. आमच्या चटणीला काही घालावं लागत नाही. चिरून घेतले भोंगी मिरची धुवून. भोंगी मिरची धुवून चिरून त्यातल्या बिया काढून घ्यायच्या, बिया घालायच्या नाही. खूप छान भाजी होते ही, करून बघा एकदा, मस्तच होते. थोडंसं हलवून घ्यायचं. अशा पद्धतीने आपली भोंगी मिरची छान होते. थोडं पाणी घालायचं शिजायला. एक आपली भोंगी मिरची लाल भडक अशीही छान लागते. पाच मिनटं हे बघा आपली भोंगी मिरची थोडंसं डाळीचं पीठ टाकायचं, दोन चमचे डाळीचं पीठ.
अशी भाजी खूप छान होते, तुम्ही करून बघा एकदा. कोणी डाळीचं पीठ म्हणतं, कोणी बेसन म्हणतं. खूपच छान भाजी होते, करून बघा एकदा. बाहेर गावाला जाताना, परगावाला जाताना न्यायला पण छान लागते तिकडे भाजी ही. तुम्ही कशी करता ते मला नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा. पाच मिनटं अजून वाफ भरू द्यायची जरा, म्हणजे डा बेसन पण जरा शिजते, डाळीचं पीठ शिजते जरा थोडंसं. इकडं तोपर्यंत उडीद पापड भाजून घेतला, लिज्जत पापड. त्याच्याबरोबर हे हवंच पाहिजेच हे. तर आपली भोंगी मिरची तयार आहे. तुम्ही कशी करता ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. या सर्वजण भोंगी मिरची चपाती भाकरीबरोबर पण खाऊ शकता तुम्ही. या सर्वजण भावांनो बहिणींनो या खायला पापड जेवण करायला. तुमचं झालं का जेवण? आपलं भोंगी मिरची चपाती पापड भाजलेला तयार आहे. तर सर्वांना शुभ दुपार.